आणि आपण मगाशी एक जो मुद्दा घेतला होता की ऑनलाईन आपलं बेस्ट सेलर्स किंवा क्लासिक पुस्तकं जी असतात, सो ही जेव्हा क्रेविंग लागण्यासाठी किंवा ही सवय लागण्यासाठी कुठल्या प्रकारचे पुस्तकं वाचले पाहिजे किंवा कुठून सुरुवात करायला हवी?
हां. हं, हं. तुम्ही स्वतः बुकशॉप्समध्ये जा. तिथे बसा. वेगवेगळ्या जॉनरासची पुस्तकं असतात तिथे. काही बुकशॉप्समध्ये लेखकांच्या अनुसार क्लासिफिकेशन असतं, काही ठिकाणी जॉनरासच्या अनुसार असतं. लाइक फिक्शन, नॉन फिक्शन वगैरे. मला असं वाटतं की ते पुस्तकं ना आपण स्वतः चाळली पाहिजेत. 2-4 पानं वाचली पाहिजेत. कुणाची प्रस्तावना छान असते, कोणाचं बॅक कव्हरवर पण त्यांनी समरी चांगली लिहिलेली असते. तर ते जेव्हा आपण वाचतो आणि ते घरी येऊन आपण चालू करतो ना वाचायला आणि मग वाटतं की यार चांगलं पुस्तक आहे असं. मग तशी आवड डेव्हलप होत जाते. पण समजा मला माहिती की एक्स पुस्तक खूप फेमस आहे आणि ते वाचलंच पाहिजे. There is a big possibility की तुम्ही ते घरी आणून ठेवाल पण नाही वाचणार. पण जर तुम्ही स्वतःच जाऊन काहीतरी समजा कोणाचं तरी टायटल छान असतं, ते जर आणून घरी वाचायला चालू केलं तर there is possibility की तुम्हाला अजून तशी पुस्तकं वाचावी वाटतात. सो आपले स्वतःच्या आवडीनिवडी डेव्हलप करणं is the first solution जे मी म्हणेल फर्स्ट स्टेप पुस्तक वाचण्याच्या सवयीसाठी.
बरोबर. म्हणजे आपण मगाशी जसं म्हटलं होतं की ज्यांना प्रेमात पडायचं आहे पण पुढे कसं जायचं आहे कळत नाही, त्यांनी बुक शॉपमध्ये जावं आणि चाळून बघावे पुस्तकं.
Yes. Book.